आयुष्यात लय पाप केलं आणि ते पाप धुण्यासाठी आज आम्ही चाललो बल्लाळेश्वर पाली
पहिले जायची गाडी का घेतली माहिती आहे काय? पर्सनल वाला या याड प्लॅन नव्हता.
सगळे पाप मिटवा.
पालीला चाललो आणि इथे वडापाव खाण्यासाठी थांबलोय.
Hi guys,
hi guys,
vada pav
कशी टेस्ट आहे? कशी?
sponsor Prem
खाऊन सांगतो, खाऊन.
ठीक आहे, ठीक आहे, एक नंबर.
Prem Mhatre.
आता सांगा, नाही सांगू शकत. आणि हे आमचे दोन पार्टनर आलेले आहेत तिथून. तर आता मी पण चहा वगैरे मागवतोय. आयुष्यात लय पाप केलं आणि ते पाप धुण्यासाठी आज आम्ही चाललो बल्लाळेश्वर पाली.
पहिले जायची गाडी का घेतली माहिती आहे काय? पर्सनल वाला या याड प्लॅन नव्हता.
सगळे पाप मिटवायला.
पालीला ganpati गणपतीचे दर्शन घेण्यासाठी चाललो.
फोन गाडी आहे का पाहिजे बोला ना.
आज गणपतीचा दिवस आहे, मायबीजेचे ganpati आहेत, तर आम्ही चाललो. तर बघा कसा गेला.
बेसू.
आ दोन दिशा गारल्या,
आईला फोर व्हीलर घ्या जायला, या अशा गाड्या घेऊन जाऊ, फोर व्हीलर घेऊन जाऊ.
तीन गारल्या. हॉटेल टिक्काला आता निरोप घेऊ, नाश्ता वगैरे केलाय आणि आता चाललो पालीला. चल चैतू, तर आता पालीला चाललो. चला डायरेक्ट तिकडेच भेटू मग आपण. या साईडला खोपोली बायपास वरून जाण्यासाठी पालीला रस्ता आहे, तिकडे जाऊ आणि दर्शन घेऊ बल्लाळेश्वर. तर हा पाली बायपास साठी रस्ता. व्ह्यू पहा फक्त गाईज, पहा फक्त गाईज तुम्ही. ओ चढण पाहू शकताय तुम्ही. Ganpati बाप्पा. तर गाईज, आणि फोटो काढण्यासाठी आता आम्ही गाडी फिरवली. तुम्हाला दाखवतो कसा नजारा दिसतोय समोरून. कसला डुकवाला एमटी होती का?
किती लावड्या,
हा समोरचा व्ह्यू
किती तो सुंदर व्ह्यू.
अप्रतिम व्ह्यू आहे. हा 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 हा
तर गाईस तुम्ही बघू शकता आम्ही आलो.
पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
सगळा तिकडं आपण
खोल दर्या अतिशय तुम्ही पाहू शकता. धावत जाऊ खाली आपण.
धरणाची येतो बघ तो आता थोडासा पोचत निघलाय तो बाहेर. काय तो काय माहित
भावेश, इथून खाली धावत जायचं आपण
गांडी
गाडीत काय.
सोट इथनं धावत जाईसपर्यंत गाडी आपोआप.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
व्ह्यू पहा तुम्ही किती खोल दरी आहे. समोर दोन डोंगर दिसत आहेत, ते सुधागड किल्ला आहे. सुधागडच ना? तर चाललो आता पालीला.
A few moments later.
Vada pav खायला बसलो आणि आमचे दोन प्लेयर मिसिंग झालेत, रोहित आणि दर्शन मिसिंग झाले. त्यालाच आता फोन लावतोय भावेश. पालीला पायथ्याशी पोचलोत आम्ही. गाईज दर्शन झालं आता आमचं, म्हणजे मुखदर्शन घेऊन निघालो तिथून.
ब्लॉगच नाही बनवलं.
खूप गर्दी होती आज मायबीजेचं गणपती असल्या कारणाने
खूप खूप गर्दी, खूप.
अतिशय गर्दी होती. जवळपास तिथे गेलो असेल पाच सहा तास लागले असते, पण आम्हाला रातची गाडी बिडी चालवताना काय प्रॉब्लेम नको म्हणून आम्ही निघालो मुखदर्शन घेऊन. तर आता चाललो गावातच चाललो तुमच्या, अरे तिकडेच भेटू मग.